नमस्कार मित्रांनो, मी इम्तियाज मुलानी, Lokjanta Newsमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत आता आपल्याबरोबर अ, माजी मंत्री, भ- भाजपचे ज्येष्ठ नेते हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या अंकिता पाटील ठाकरे यांच्या यांना आपण काही आपल्या अ, माहिती विचारणार आहोत, काही प्रश्नांची उत्तरं आपण त्यांना विचारणार आहोत. तर अ, ताई, अ, तुमचे नमस्कार. अ, तुमच्या कार्यकर्त्यांनी जे आता बावड्यामध्ये इंदापूर तालुका विकास आघाडी जी स्थापन केली, त्यांना काय तुमच्या अ, भाऊकडून असे काही संकेत मिळाले आहेत का ह्या संदर्भात काय?
नाही नाही, असे आमचे कुठलेच संकेत त्यांना आम्ही दिलेले नव्हते. कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र होत्या आणि आपण शेवटी लोकशाहीमध्ये राहतो, त्याच्यामुळे अशा ह्याच्यामध्ये कार्यकर्त्यांना वाटला तो निर्णय त्यांनी घ्यावा, त्याच्यामुळे त्यांनी तो घेतला.
कार्यकर्त्यांना आता असं ठरवलं आहे की येणाऱ्या साहेबांच्या एक एकवीस ऑगस्टला वाढदिवस असतो, येणाऱ्या त्यांना त्यांच्या वाढदिवसा दिवशी शंभर शाखेचे उद्घाटन करून मोठे गिफ्ट देणार आहे. त्या संदर्भात
नाही, मी पण हे आता सोशल मीडियाच्या माध्यमातूनच ऐकलेलं आहे आणि शेवटी कसं आहे, कार्यकर्ते जे आहेत ते आपले तीन पिढ्यांपासून आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. एकोणीसशे बावन्नपासून मोठ्या भाऊंपासून ते आज हर्षवर्धन पाटील साहेबांपासून ते आमच्यापर्यंत एक तीन पिढ्यांपासून जोडले गेलेले कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्या ज्या भावना आहेत त्या भावना त्यांनी व्यक्त केलेल्या
आपण कुठं तर कार्यकर्त्यांच्या भावनांना अ, साथ देऊन अ, वेगळा निर्णय अ, साहेब घेतील असं वाटतंय.
आहेत. आज मी या विषयावर काही बोलू नाही शकत. शेवटी हा जो निर्णय आहे एक तर ते साहेब घेतील आणि तो जो निर्णय आहे तो शेवटी आज महायुतीच्या बाबतीत, आज शेवटी आपण आज महायुतीमध्ये आहोत, महायुतीच्या जागेबाबतीत निर्णय मिटिंग्ज होणार आहेत, चर्चा होणार आहे. त्या बैठकानंतर मग जो निर्णय पक्ष तीन पक्ष एकत्रित येऊन घेतील त्याच्यानंतर मग भाऊ आपण बघू म्हणजे पुढे कशा गोष्टी होत आहेत ते.
भविष्यात अ, अ, महायुतीतून सिटिंग आमदार म्हणून दत्तात्रय भरणे यांना जर ही इंदापूरची जागा दिली तर याकडे अ, तुम्ही अ, नंतर मग तुमच्याकडे काय पर्याय असेल?
नाही, अजून तर असा काही निर्णय झालेला नाही आहे आणि जेव्हा निर्णय होईल आणि नंतर त्याच्या बेसिस आपण जो निर्णय घेऊ तर तेव्हा मी ह्या प्रश्नाचं उत्तर देईन.
हे होत्या अ, भाजपचे ज्येष्ठ नेते हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या अंकिता पाटील ठाकरे. त्यांच्याकडून आपण जाणून घेतलेलं आहे ते अजून महायुतीतून कुठला निर्णय झालेला नाही, त्यामुळे आता सध्या तरी ह्या इंदापूरच्या जागेबद्दल अ, काही संकेत नाहीत.